Techinfo मराठीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही आता नुकतीच महाराष्ट्र शासनाने जाहीर केलेली आहे, त्याबद्दलच आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊया. ह्या योजनेसाठी पात्र कोण, अपात्र कोण, अर्ज करण्याची प्रक्रिया, अर्ज करण्यासाठी लागणारी कागदपत्रे कोणती, योजनेची अंमलबजावणीसाठी कालमर्यादा काय आहे, याबद्दलच आज आपण थोडक्यात माहिती बघून घेऊया. आपण ही सर्व माहिती जो काही महाराष्ट्र शासनाचा जी आर जाहीर झालेला आहे त्यानुसार बघून घेऊया. हे बघा मित्रांनो, हा महाराष्ट्र शासनाचा जी आर आहे तो जाहीर झालेला आहे. हा बघा, इथे आपण बघू शकतो की अठ्ठावीस जून दोन हजार चोवीसला हा जी आर जाहीर झालेला आहे. हे बघा, इथे दिलेले आहे की महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात मान्यता देण्याबाबत. ह्या यामधले आपण काही महत्त्वाचे पॉईंट जाणून घेणार आहोत की ह्या योजनेसाठी पात्र कोण आहे त्याबद्दल आपण बघून घेऊया. पात्रतेच्या अटी काय आहे बघा. पहिली पात्रता म्हणजे जी लाभार्थी महिला आहे ती महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणे गरजेचं आहे. दुसरी म्हणजे महाराष्ट्र सॉरी राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला, किमान वयाची एकवीस वर्ष पूर्ण व कमाल वयाची साठ वर्ष पूर्ण होईपर्यंत, म्हणजे वयमर्यादा ही एकवीस ते साठ वर्ष इथे दिलेली आहे. सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्जदाराचे बँकेत अकाउंट असणे गरजेचं आहे. आणि इथे एक महत्त्वाची अट म्हणजे उत्पन्न मर्यादा दिली आहे की जो काही लाभार्थी महिला आहे तिची उत्पन्न मर्यादा ही तिच्या वार्षिक कुटुंबाची उत्पन्न मर्यादा ही अडीच लाखापेक्षा जास्त नसावी. म्हणजे आपले जे काही कुटुंब वार्षिक कुटुंबाचे उत्पन्न आहे ते अडीच लाखापेक्षा कमी असणे गरजेचं आहे, तरच आपण इथे फॉर्म या योजनेसाठी अप्लाय करू शकतो, फॉर्म भरू शकतो. तर दुसरं महत्त्वाचं म्हणजे बघा मित्रांनो, अपात्र कोण, क की ह्या योजनेसाठी कोण अर्ज भरू शकत नाही की किंवा कोण ह्या योजनेसाठी पात्र नाही आहे, ह्याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घ्या. पहिली अपात्रता म्हणजे ज्या महिलेचे किंवा त्या महिलेच्या कुटुंबातील एकत्रित उप उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा अधिक असेल तर. दुसरं म्हणजे ज्याच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता असेल तर, I T R भरत असेल तर ती महिलासुद्धा यासाठी पात्र नाही आहे. ज्याच्या कुटुंबातील सदस्य हा कधी सरकारी नोकरदार असेल किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत असेल तरीसुद्धा ती महिला ह्यासाठी पात्र नाही आहे. दुसरं म्हणजे सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दीड हजारपेक्षा जास्त लाभ घेतलेला असेल तर ती महिलासुद्धा ह्या योजनेसाठी ती पात्र नाही आहे. आणि आपली पाचवी अट म्हणजे ज्याच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आमदार आहे. नंतरची अट, ज्याच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड उप्र उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहेत, अशा महिलासुद्धा यासाठी पात्र नाही आहेत.
आणि सातवी अट म्हणजे ज्याच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे पाच एकरपेक्षा जास्त शेतजमीन असेल, म्हणजे पाच एकरपेक्षा कधी जास्त शेतजमीन असेल तर ती महिलासुद्धा याच्यासाठी पात्र नाही आहे. आणि शेवटची अपात्रतेची अट म्हणजे ज्याच्याकडे चारचाकी वाहन आहे त्यात ट्रॅक्टर वगळून ट्रॅक्टर त्यात धरले जात नाही, त्याच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत आहे. म्हणजे चारचाकी वाहन कधी तुमच्या कुटुंबाच्या सदस्याच्या नावावर असेल तर तुम्ही फॉर्म अर्ज करू शकत नाही, या योजनेसाठी पात्र नाही आहे. इथे ट्रॅक्टर वगैरे ट्रॅक्टर असले तरी काही प्रॉब्लेम नाही की तुम्ही ह्यासाठी अर्ज भरू शकता. सदर योजनेचे पात्रता व अपात्रता निकषामध्ये सुधारणा करण्याची आवश्यकता असल्यास नियोजन व वित्त विभागाचे अभिप्राय घेऊन शासन मान्यतेने कार्यवाही करण्यात येईल. आता आपण बघूया की ह्या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी आपल्याला कोणकोणते कागदपत्र आवश्यक आहे. योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज, लाभार्थ्याचे आधार कार्ड, रहिवासी प्रमाण, महाराष्ट्र राज्याचे रहिवासी प्रमाणपत्र किंवा महाराष्ट्र राज्यातील जन्मदाखला, दोघांपैकी एक इथे ऑप्शनला दिलेलं आहे. आणि दुसरं म्हणजे आपलं उत्पन्नाचा दाखला की उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा कमी असणे गरजेचं आहे. बँकेचे पासबुक, ते बँकेचे बँक आपले बँकेचे पासबुक आहे त्याच्या पहिला फोटो, पहिल्या पानाचा फोटो, पासपोर्ट आकाराचा फोटो, राशन कार्ड, सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याबाबतचे एक हमीपत्र आहे ते सुद्धा तुम्हाला लागेल. आता आपला पुढचा पॉईंट म्हणजे अर्ज करण्याची प्रक्रिया कशी असेल त्याबद्दल आपण थोडक्यात जाणून घेऊया. योजनेचे अर्थ अर्ज पोर्टल, मोबाईल ॲपद्वारे, सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन भरले जाऊ शकतात. त्यासाठी पुढील प्रक्रिया विहित केलेली आहे. पात्र महिलेस या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येईल. आणि दुसरं अजून आकारी त्यांना ऑनलाईन अर्ज करता येत नसेल, सादर करता येत नसेल, त्यासाठी सुद्धा एक सुविधा उपल उपलब्ध झालेली आहे की त्यांच्यासाठी अर्ज करण्याची सुविधा अंगणवाडी केंद्रात, बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, नागरी ग्रामीण आदिवासी ग्रामपंचायत, वार्ड सेतू सुविधा केंद्र येथे उपलब्ध असतील. नंतरचं म्हणजे ह्या अर्ज भरण्यासाठी आपल्याला संपूर्ण प्रक्रिया ही विनामूल्य आहे. इथे आपल्याला कोणत्याही प्रकारचे शुल्क लागणार नाही आहे. नंतरची अट नंतरचे महत्त्वाचा पॉईंट म्हणजे अर्जदार महिलेने स्वतः उपरोक्त ठिकाणी उपस्थित राहून आवश्यक असलेले, जेणेकरून तिचा फोटो काढता येईल आणि ई के वाय सी करता येईल, यासाठी महिलेने खालील कागदपत्र तिथे सबमिट करणे गरजेचं आहे, घेऊन जाणे गरजेचे आहे. त्या ते कोणकोणते कागदपत्र आहे ते म्हणजे राशन कार्ड, कुटुंबाचे ते पूर्ण ओळखपत्र म्हणून धरले जाते आणि स्वतःचे आधार कार्ड, हे प्रकारचे दोन कागदपत्र आपल्याला ई के वाय सीसाठी तिथे लागणार आहे.
आणि आता आपला सगळ्यात शेवटचा पॉईंट म्हणजे योजनेची अंमलबजावणीसाठी कालमर्यादा काय, याबद्दलसुद्धा आपण बघून घेऊया. बघा, इथे दिलेलं आहे अर्ज प्राप्त करण्यास सुरुवात एक जुलैपासून, अर्ज प्राप्त करण्याचा शेवटचा दिनांक पंधरा जुलै दोन हजार चोवीस इथे दिलेला आहे. म्हणजे पंधरा दिवसाची इथे मुदत आहे. तात्पुरती यादी प्रकाशन दिनांक सोळा जुलै, सोळा जुलैला ती तात्पुरती यादी आहे ती जाहीर होणार आहे. नंतर तात्पुरती यादीवरील तक्रार हरकती प्राप्त करण्याचा कालावधी सोळा जुलै ते वीस जुलै असा इथे चार दिवसात चार ते हां चार दिवसाचा वेळ देण्यात आलेला आहे. नंतर तक्रार हरकतीचे निराकरण करण्याचा कालावधी आहे वीस जुलै दोन हजार चोवीस ते तीस जुलै दोन हजार चोवीस. नंतर अंतिम यादी ती जाहीर होणार आहे ती म्हणजे एक ऑगस्ट दोन हजार चोवीसला. आणि K Y C E K Y C करण्यासाठी सुद्धा इथे मुदत दिलेली आहे दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस. म्हणजे जो कोणी लाभार्थी आहे त्याची बँकेमध्ये ई के वाय सी करायची आहे, त्यासाठी आपल्याला दहा ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत मुदत देण्यात येणार आहे. लाभार्थी निधी हे हस्तांतरण करणे चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस तीसुद्धा इथे डेट दिलेली आहे. त्यानंतर महिन्यात देय दिनांक प्रत्येक महिन्याच्या पंधरा तारखेपर्यंत, इथे प्रत्येक महिन्याच्या पंधरा तारखेपर्यंत जे काही पंधराशे रुपये आहे ते महिन्याच्या देय दिनांक इथे दिलेली आहे. खाली काही महत्त्वाची सूचना इथे दिलेली आहे. आपण बघू शकतो की उपरोक्त कालावधीनंतर ह्या मोहिमेअंतर्गत नोंदणीबाबतच्या कार्यवाही संदर्भात वेळोवेळी आवश्यक त्या सूचना देण्यात येतील. सदर योजनेच्या अंमलबजावणीमध्ये सुधारणा करण्याची आवश्यकता भासल्यास नवीन कार्य मार्गदर्शक सूचना निर्गमित करण्यात येतील. सदर योजनेचे अंमलबजावणीसाठी मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांचे सहकार्य घेण्यात येईल. अशा प्रकारे मित्रांनो आपण बघितलं की ह्या योजनेसाठी कोण पात्र कोण अपात्र आणि ह्या योजनेच्या अंमलबजावणीची कालमर्यादासुद्धा आपण बघितलेली आहे की ह्या योजने ह्या योजने थ्रू महिलेला दर महिन्याला पंधराशे रुपये भेटणार आहे. ज्या कोणी महिला ह्यासाठी पात्र आहे त्यांना दरमहा पंधराशे रुपये इथे भेटणार आणि याची अंमलबजावणी एक जुलैपासून होणार आहे. Thank you so much. Video आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.